क्षेत्र काळभैरवनाथ गुरुगादी इमारती.
भैरवनाथ मंदिर हे काशीच्या नंतर सोनारीचं स्थान येतं. दक्षिणेची काशी ते संबोधलं जातं आपली सोनारीला.
माकडं बघा किती आहेत. हा हाय, नमस्कार मित्रांनो, मी Ashok Babar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं YouTube channel Ashok Babar and Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे माझ्या गावी आवंढीला आणि आज मी आणि सतीश, म्हणजे सतीश म्हणजे इकडे सगळे त्याला विश्वास डॉक्टर म्हणूनच ओळखतात. तर आम्ही दोघं निघालो आहोत ते श्री सिद्धनाथ म्हणजे काळभैरवनाथ यांच्या दर्शनाला सोनारीला. आणि महाराष्ट्रातील काही ठराविक तीर्थक्षेत्र आहेत, त्याच्यापैकी हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तर आणि आमचं हे कुळदैवत पण आहे आणि त्याच्याच दर्शनाला तर आम्ही दोघं निघालो आहोत. आणि सोनारी हे जे आहे ते आहे आपल्या तालुका परांडा आणि जिल्हा उस्मानाबादमध्ये. आणि ह्याला खूप ऐतिहासिक महत्त्व पण आहे. म्हणजे तिथला जे ग्रा तिथला जो कुलदैवत आहे भैरवनाथ, ते खूप प्रसिद्ध आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रातील ठराविक कुलदैवतांपैकी एक कुलदैवत आहे ते. तर त्याची काय इन्फॉर्मेशन आहे ती मी तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला सांगेनच. आणि सोनारी तर आमच्या गावापासून ऑलमोस्ट एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता सध्या आम्ही पोचलो आहोत ते पंढरपूरपासून थोडंसं पाच दहा किलोमीटर पाठीमागे आहोत अजून. आणि पंढरपूर आम्हाला ऑन the way लागतं, पण आम्ही काय पंढरपूरला थांबणार नाही आहे. आणि आता आम्ही थांबलो होतो थोडं नाश्ता करायला, कारण सकाळी लवकर घरातून निघालो आहे आणि तेव्हा काय नाश्ता वगैरे करून नाही निघालो आम्ही. तर आता थोडासा हॉल्ट घेतला आहे आम्ही नाश्ता वगैरे करण्यासाठी. तर आता चला, आता आम्ही नाश्त्यासाठी हॉल्ट घेतला, तर आता पहिला नाश्ता करून घेतो. आणि इथली प्रसिद्ध काय ते फेमस पुरी भाजी आलेली आहे. तर हे इथे मस्त इथली फेमस आहे ही पुरी भाजी, तीच आम्ही मागवली आहे नाश्त्याला. आणि हा बघा हा विश्वास, त्याचा फोन सतत चालूच असतो चोवीस तास. <laughs> डॉक्टर आहे ना तो, प्राण्यांचा डॉक्टर आहे तो.
हॅलो.
आणि इथे आता मस्त पुरी भाजी आली आहे आणि भाजी आहे, कढी आहे, उसळ आहे, पुरी आहे, पापड आहे.
हम्म. हो, आहे की. शेणपेंड, गोळीपेंड आणि बरडा तिन्ही पण टाकतो.
तर चला ह्याचा आम्ही आस्वाद घेतो. ही संपवतो आता,
बाप्पा थांबतो म्हणले होते, मी आणि एकदा कन्फर्म करतो.
ही संपून मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट सोनारीलाच.
तर आता आम्ही सोनारीची इथे पोचलो आहे श्री काळभैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मी आणि विश्वास, जसं तुम्हाला सांगितलं मी की आम्ही दोघं आलो तिकडे. आणि आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी बरीच भाविक इथे येत असतात दर्शनाला या देवाच्या. आणि हे आमचं कुळदैवत आहे. तसं हे महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचं हे कुळदैवत असेल, कारण काही जी मोजकी कुळदैवत आहे त्यापैकी एक हे आहे प्रसिद्ध श्री सिद्धनाथ म्हणजेच काळभैरवनाथाचं मंदिर. आणि आता नारळ वगैरे आणि खोबरं वगैरे घेऊन आता आपण जाऊया मंदिरात दर्शन घ्यायला. आणि किती वाजता आरती असते हो दादा? आणि साडेबारा वाजता साडेबारा वाजता आरती असते आणि त्या आरतीसाठी पण आम्ही स्पेशल आलो इकडे. तर चला मग आता नारळ वगैरे घेऊ आणि आतमध्ये जाऊ मंदिरात दर्शनाला. आणि बघा इथे असं खोबरं वगैरे असतं आणि ह्याला गुलालात मिक्स करून आहे ना देवळावरती उडवायची पद्धत आहे इकडे. हे तेल आणि तेल देवाला वाहिलं जातं. तर आता आपण हे सर्व घेतोय आणि हा गुलाल. सुरुवातीलाच तुम्हाला सर्व नारळ प्रसाद वगैरे सर्व मिळेल. हे सर्व दुकान आहे तिकडे, छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर आता आपण पोहोचलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ.
नवनाथ मंदिराच्या कळसाचे काम आपली देणगी पावती घ्यावी. अखिल भारतवर्षीय नवनाथ धुन ट्रस्ट श्री काळभैरवनाथ गुरुगादी क्षेत्र सोनारी ढोबळ या पवित्र तीर्थक्षेत्रावर नवनाथ मंदिराच्या कळसाचे काम चालू आहे.
हे बघा पाठीमागं आहे तर आपल्या मंदिराचं प्रवेशद्वार. आणि आज बरीच गर्दी आहे. आता साडेबारा वाजता आरती होईल. त्या आरतीसाठी बरीच गर्दी आहे इथे आता.
तसेच भक्त निवासाचे काम.
श्री क्षेत्र काळ भैरवनाथ गुरुगादी इमारतीच्या बांधकामाकरिता सरळ हाताने मदत करा.
सांग भला.
श्री क्षेत्र काळ भैरवनाथ गुरुगादी येथे नवनाथ मंदिराच्या कळसाचे बांधकाम चालू आहे. तसेच भाविकांसाठी भक्त निवास व देणगीची पावती घ्यावी. भाविकांनी दिलेल्या देणगीतूनच बांधकामाचा संपूर्ण खर्च करण्यात येतो, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
चला चला.
जय देव जय.
तर आपलं आता छान दर्शन झालंय आणि आता सतीश इथे नारळ फोडतोय. नारळ मंदिरात नाही, बाहेर फोडायला लागतात. आणि आपलं छान दर्शन झालं, आरती पण भेटली आपल्याला. आता इथे महाप्रसाद पण सुरू आहे. तर आता आपण पण खोबरं जे घेतलंय देवासाठी ते आता आपण मंदिरावर उधळूया. हे बघा, असा असं हे गुलाल खोबरं उधळलं जातं. हे बघा, हे बघा, असं देवळावरती जेवढं उंच टाकता तेवढं उंच टाकायचं. हे बघा, हे बघा, दे एक दोन मी उधळतो दे.
आता आमचा मोठा भाऊ गुलाल उधळून परत माघारी आलाय.
हा माकडं बघा किती आहेत. हा, आणि सोनारी तुला माहिती आहे का, बातम्यांमध्ये पण आलेलं आहे माकडांमुळे.
हा.
सो अरे खा ना, खा खा माडे काय नाही, त्याला वाटलं मी देतो काहीतरी. आणि इकडे असं सर्व महाप्रसाद चालू आहे. हा पौर्णिमेला असतो का रोज असतो? पौर्णिमा आणि रविवार, बरोबर ना? दररोज असतो का
या इकडे, चला चला, रिकाम्या जागा.
महाप्रसाद? दररोज असतो आपल्याला आरतीनंतर.
चला.
नक्की ना दररोज?
हो दादा, सचिव आहे, ट्रस्ट ट्रस्ट ट्रस्टचा सचिव आहे मी दादा.
चुकीची इन्फॉर्मेशन जायला नको. ओके ओके बोल.
आम्ही गावातल्या तरुण मुलांनी सोनारी येथे भैरवनाथ अन्नछत्र अ, या नावाने एक ट्रस्ट स्थापन केलेलं आहे. आलेल्या भाविकांची व्यवस्था व्हावी यासाठी आपण अन्नछत्र म्हणून अ, या ठिकाणी चालू केलेले आहे. याच्यामार्फत आलेल्या लोकांना प्रसादाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे आपण अ, आपल्या ट्रस्टमार्फत अ, करण्याचं नियोजन आहे. तर आलेल्या बरेच अ, म्हणजे मंदिर आपलं भैरवनाथ मंदिर हे काशीच्या नंतर सोनारीचं स्थान येतं. दक्षिणेची काशी ते संबोधलं जातं आपली सोनारीला.
हां,
एक बरेच सात राज्यातले लोक आपल्या सोनारीमध्ये येतात, तर इथे आलेल्या लोकांची व्यवस्था होत नाही, त्यासाठी आपण त्यांची गैरसोय लक्षात घेता आपण या गावातल्या तरुण मुलांनी महेश कारकर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे अन्नछत्र स्थापन केलेले आहे आणि त्याच्यामार्फत आलेल्या लोकांची जेवढी शक्य आहे तेवढी आपण व्यवस्था करायचं नियोजन आहे.
ओके ओके, मग छान, तुम्ही छान काम करताय पण.
आता सध्या हां आता सध्या सध्या आपण आता दररोज महाप्रसाद देतो.
हां
ज्यावेळेस चालू केलं दोन हजार बावीसला, दोन बावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला ज्यावेळेस स्थापना केली त्यावेळेसपासून आपण रविवार पौर्णिमा प्रसाद देत होतो.
हां कोरोनानंतर, कोरोना गेल्यानंतर हां,
पण ज्यावेळेस कोरोनाच्या नंतर ज्यावेळेस रेग्युलर मंदिर चालू झालं तेव्हापासून आपण दररोज साडेबारा ते साडेतीन या वेळेमध्ये दररोज महाप्रसाद देतो.
म्हणजे आपल्या आरतीनंतर.
हा, आरतीच्या नंतर साडेबारा ते साडेतीन या वेळेमध्ये आपण भाविकांना मोफत महाप्रसाद देतो.
ओके. तर हे इथे रोज दुपारी साडेबारा नंतर म्हणजे आरती संपल्यानंतर इथे महाप्रसादाची सोय करतात. जर कोणी त्याच्यासाठी देणगी वगैरे द्यायची असेल तर इथे येऊन देऊ शकतात अन्नछत्रासाठी.
हा, ते आपण ट्रस्टचा हा ट्रस्टचा अकाउंट नंबर
तर इथे चालू असतं आणि खूप चांगलं काम करतात. म्हणजे इथे ना लोकांची आणि भाविकांची चांगली सोय होते याच्यामुळे. आणि बाकी सर्व सोय केली ना तुम्ही?
आपण दोन एकर जागा घेऊन त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, प्रसादाचा हॉल. आता सध्या जे प्रसादाचा आपण रिकाम्या जागेमध्ये करतोय, तर आपण प्रसादाचा हॉलसाठी आपण दोन एकर जागेचं नियोजन केलेलं आहे.
ओके ओके
मंदिर समितीची जागा आहे सातशे बावीस एकर, त्यांना आपण आपण मागणी केलेली आहे, परंतु त्या ट्रस्टीचं काही म्हणजे त्यांना काही म्हणजे मानसिकता नाही की त्यांना आपण काहीतरी लोकांची व्यवस्था करायला पाहिजे.
ओके,
तर आम्ही एक प्रायव्हेट जागा दोन दोन एकर जागा घेऊन त्या ठिकाणी आपण प्रसादाचा हॉल, राहण्याची व्यवस्था, पार्किंग, लहान मुलांना थोडंसं खेळण्यासाठी गार्डन, हे थोडंसं हां प्लॅनिंग आहे.
म्हणजे भाविकांची पूर्ण सोय करण्याचं तुमचा प्लॅनिंग आहे इथून पुढे, बरोबर ना?
जे भाविका भाविकांच्या आणि सगळ्यांच्या सहकार्यानेच आपण हे सगळं कार्य करतो.
की माझ्या ओके, म्हणजे भाविकांनी इथे आल्यानंतर त्यांना थोडी सरळ रस्ते मदत करावी ही माझ्या यूट्यूब चॅनल करणं मी तुम्हाला आवाहन करतो. हां, तर त्यांना चांगलं मदत करावी कारण ते खूप चांगलं काम करतात. आणि thank you, तुम्ही एक चांगलं काम करत असल्याबद्दल.
म्हणजे नंबर वगैरे नंबर वगैरे लावायला लागतो का?
तर हा देवाचा रथ आहे आणि हा पूर्णपणे दगडी आहे. म्हणजे जी चाकं पण दगडाची आहेत आणि पूर्ण रथ वरून खालपर्यंत पूर्ण दगडाचा रथ आहे. आणि हा जेव्हा जत्रा असते ही देवाची, तेव्हा जत्रा एकादशीला जत्रा असते चैत्र महिन्यात, पौर्णिमेनंतरची एकादशी. आणि त्याच्यानंतर एक दिवस दोन दिवसानंतर हा रथ इथून हलवला जातो आणि ह्या रथाची पूर्ण गावाला फेरी होते. आणि हा रथ फक्त माणसांनी ओढला जातो, दोन्ही साईडला रश्शा बांधून. आणि खूप गर्दी असते या रथ फिरवण्याचा प्रोग्राम जो असतो ना, जेव्हा रथ इथून हलतो तेव्हा खूप खूप लोकांची गर्दी असते, लाखो भाविक असतात त्या रथाच्या आजूबाजूला रथ. आणि ज्या दिवशी रथ हलतो त्या दिवशी ही जत्रा संपली असं, म्हणजे जत्रा संपन्न झाली असं मानलं जातं. आणि मग लोक रिटर्न घरी जायला निघतात रथाचं दर्शन घेऊन. कुठं आहे ना हे कोण आहे?
महाराज.
आणि हा तुम्हाला दिसतोय तो मंदिराच्या आवारातला पाण्याचा कुंड. आणि सध्या इथे एवढे भाविक नाही आहेत ह्या प- पौर्णिमेच्या वेळेला, पण जेव्हा जत्रा असते ना तेव्हा इथे मला वाटतं तीन दिवस रात्रंदिवस लोक इथे आंघोळ करत असतात आणि पूर्ण भरलेला असतो हा कुंड दिवस रात्र. आणि असाच एक कुंड ना मंदिराच्या पाठीमागे पण आहे आणि तिथे पण तेवढीच गर्दी असते. सध्या ही मुलं आता पोहतात आणि गरमीतला थंडावा मिळवत आहेत. आणि ही कुंड बरीच खोल असतात, म्हणजे खूप खोल आहे ती कुंड. तर आता तुम्ही जे बघताय ना इथे किती गुलाल आहे, पण हा तर काहीच नाही. जेव्हा इथे जत्रा असते ना तेव्हा इथे माणसांना उभं राहायला पण जागा नसते आणि हा पूर्ण परिसर ना गुलाबी झालेला असतो, गुलालमय एकदम. जिकडे बघेल तिथे गुलाल गुलाल आणि फक्त गुलाल. आणि खूप मोठी जत्रा भरते याची. इथून ही पौर्णिमा आहे ना चैत्र पौर्णिमा, त्याच्यानंतर एकादशीला ही जत्रा चालू होईल, तीन दिवस असते आणि सात राज्यातून लोक इथे येतात जत्रेसाठी आणि खूप गर्दी असते इकडे जत्रेला. तर आता ह्या वर्षी दोन हजार बावीसला सव्वीस तारखेला ही जत्रा चालू होईल आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल, म्हणजे अठ्ठावीस तारखेला इथून रथ आलेल आणि त्यावेळेला जत्रा संपन्न होईल. तर चला मग आता आपलं दर्शन वगैरे झालं सगळं व्यवस्थित आणि तुम्हाला शक्य तेवढं मी माझ्या व्हिडिओमार्फत सोनारीचं दर्शन म्हणजे सोनारीच्या काळभैरवनाथाचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला याच्यातलं काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.